ये देवा, हिला कसं सांगू रे? त्या पेरातला का मला उचल बाबा, आता जगण्यात काय देखील अर्थ नाही. उचल रे बाबा, मला उचल.
ए शांता काके, जाऊ दे, आता आलाय ना वगैरे ती.
ए कडू, तुला सुद्धा काय वे? मला माहित नाही शाळेत कोणाला बघतो चोरून चोरून.
अगे तो तुझा गाणं आलाय बघ की.
मुतला र मुतला, एकट्या दिवसाच्या दृष्टी फळा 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 मुतलासला का.
एवढं काम कर का, दारून आंघोळ घालतो की तुला.
खरं?
अरे 100%.
सोय करायची आपली.
अरे करणार ना, आंघोळच घालतो की तुला.
चालतंय.
ध्यान बिन होत नाही ना आता?
लगेच छा तसलं डोक्यात देखील येत नाही आपल्या आता.
अरे येणार का नुसतं क्वार्टर नव, आंघोळी घालतो म्हणले आंघोळी.
अरे मग चल की, त्या कडावाटाला आपणच निवडून दिलंय, चल.
चल मग त्याच्या आई.